Ramnavami निमित्त राज्यभरातील लाडकींना सरकारचे एक मोठे गिफ्ट. महायुती सरकारकडून राज्यभरातील तमाम लाडकींना मिळणार रामनवमीचे मोठे गिफ्ट आणि काही निवडक महिलांना तर तिप्पट पैसे देखील मिळणार. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्यांना मागील वर्षी पैसे मिळाले नसतील, त्यांना देखील पैसे मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. 3 गॅस सिलेंडरची सबसिडी आता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तेव्हा ही रामनवमी सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबरच घेऊन आली आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कोणत्या लाडक्या बहिणींना तिप्पट पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वाटप करताना प्राधान्य दिले जाणार, सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती, लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळेवर मिळत असतात, तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, रामनवमीच्या निमित्ताने राज्यभरातील लाडक्या बहिणींना गुड न्यूज देण्याचेच जणू महायुती सरकारने ठरवले आहे. महिला व बालविकास विभागाने नुकतीच एक गुड न्यूज दिली आहे, ज्यामुळे राज्यभरातील लाडक्या बहिणींमध्ये कमालीचे आनंदाचे वातावरण आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे आणि राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळावेत, एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावा ह्याकरिता जो निधी लागणार आहे त्या निधीचे हस्तांतरण अर्थ विभागाकडून महिला व बाल विकास विभागाला देण्यात आलेला आहे. ह्या निधीचा चेक नुकताच महिला व बाल विकास विभागाला सुपूर्द केल्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना अजित पवार म्हणाले की विरोधक मागील बरेच दिवसांपासून म्हणत होते की लाडकी बहीण योजना बंद होणार, पण तसे झाले का? नाही ना. आता नुकतेच एप्रिल महिन्याकरिता जे पैसे लागणार आहेत त्या निधीचा चेक महिला व बाल विकास विभागाला सुपूर्द केला आहे. तेव्हा लाडक्या बहिणींकरिता महायुतीचं सरकार नेहमीच गुड न्यूज घेऊन येणार आहे. अजित पवार हे देखील म्हणाले की लाडक्या बहिणींनी कुठल्याही अफवांना बळी पडू नये, योजना बंद होणार नाही इतके मी तुम्हाला ठामपणे सांगतो. लाडकी बहीण योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर कंडिशन एकच आहे की ह्या योजनेच्या निकषांमध्ये तुम्ही बसत असाव्या. जे ध्येय निश्चित ठेवून आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या ध्येयाची पूर्तता व्हावी. ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत, केवळ त्यांच्याच बँक खात्यामध्ये हे पैसे जावेत, जेणेकरून त्यांना संसाराचा गाडा ढकलणे शक्य होईल आणि केवळ त्याच दृष्टीने आमचं सरकार पावले टाकत आहे असे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केलं. मित्रांनो, आता आपण लगेचच जाणून घेऊया त्या जिल्ह्यांबाबत ज्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे पैसे सर्वप्रथम वर्ग केले जाणार आहे. तसेच एप्रिल महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपयांचा येणार ते देखील आपण जिल्ह्यांची नावे जाणून घेतल्यानंतर लगेचच जाणून घेऊया.
मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये अशा जिल्ह्यांचा समावेश आहे ज्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा सर्वात कमी लाभ मिळालेला आहे. मित्रांनो, जिल्ह्यांची यादी जी महायुती सरकारने तसेच महिला व बाल विकास विभागाने प्रदर्शित केली आहे, जी यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्या यादीतील पहिला जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्याला ह्या यादीमध्ये प्रथम स्थान देण्यात आलेले आहे. त्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकावरचा जिल्हा आहे गडचिरोली. भंडारा आणि गडचिरोली ह्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर नंदुरबार जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. चौथ्या क्रमांकावर सोलापूर, पाचव्या क्रमांकावर जळगाव, सहाव्या क्रमांकावर धुळे, सातव्या क्रमांकावर ठाणे, आठव्या क्रमांकावर गोंदिया, नवव्या क्रमांकावर चंद्रपूर, दहाव्या क्रमांकावर यवतमाळ, 11व्या क्रमांकावर बीड, 12व्या क्रमांकावर सातारा ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. ह्या 12 जिल्ह्यांखेरीज कोल्हापूर, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यांना देखील लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता जमा करण्याकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. मित्रांनो, ह्याखेरीज महिला व बाल विकास विभागाने काही बँकांची यादी देखील नुकतीच जाहीर केली आहे आणि अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे की ज्या महिलांचे ह्या बँकांमध्ये खाते असेल, ह्या इतक्या बँकांपैकी एका जरी बँकेमध्ये महिलेचे खाते असेल तर तिला काळजी करण्याचं, चिंता करण्याचं कसलंच कारण नाही. कारण त्या त्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याचे वाटप झाल्यानंतर, निधीचे हस्तांतरण केल्यानंतर ह्या बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्या महिलांना लगेचच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच ह्या बँकांच्या यादीमधील पहिली बँक आहे पोस्टाची बँक. ज्या महिलांचे पोस्टाच्या बँकेमध्ये खाते आहे त्यांना काळजी करण्याचं कसलंच अजिबात कारण नाही. पोस्टाच्या बँकेमध्ये ज्यांचे ज्यांचे खाते आहे त्या महिलांना लगेचच हप्ता मिळाला आहे, हा रेकॉर्ड आहे. तसेच 99% महिला ज्यांचे पोस्टाच्या बँकेमध्ये खाते आहे त्यांना आतापर्यंत पैसे मिळवण्यात कुठलीच अडचण आली नाही. लगेचच त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना आतापर्यंत योजनेचा हप्ता मिळत आला आहे. पोस्टाच्या बँकेव्यतिरिक्त ज्या महिलांचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे स्टेट बँकेत आहे त्यांना देखील आतापर्यंत पैसे मिळवण्यात कुठलीच अडचण आली नाही असे कमेंट सेक्शनमध्ये अनेक महिलांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, डाटा देखील उपलब्ध झाला आहे. शासनाच्या संकेतस्थळावर जो डाटा उपलब्ध आहे त्यानुसार पोस्टाच्या बँकेमध्ये तसेच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ज्या महिलांचे बँक खाते आहे त्यांना विविध शासकीय योजनांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळवताना कसल्याच प्रकारची अडचण आली नाही. तसेच मित्रांनो, ज्या महिलांचे बँक खाते या दोन प्रमुख बँकांव्यतिरिक्त इतर बँकांमध्ये आहे त्यांना थोड्याफार समस्यांचा सामना करावा लागला आहे. ज्या समस्यांपैकी एक प्रमुख समस्या म्हणजे त्यांना हप्त्याचे पैसे मिळवताना काही दिवसांची वाट पाहावी लागली. तसेच काही महिलांचा असा देखील प्रॉब्लेम झाला की त्यांचे आधार कार्डच डिलिंक झाले, ज्यामुळे त्यांना पुन्हा एकदा KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागली. याखेरीज अनेक महिलांना असा देखील प्रॉब्लेम झाला की त्यांचे DBTs disable झाले. आता असा प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा बँकेत जाऊन DBT enable करून घ्यावे लागले. अनेक महिलांचा मोबाईल क्रमांक त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसल्या कारणाने त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेत की नाही ह्याबाबत देखील काही कल्पना नव्हती. तेव्हा अशा सर्व महिलांना बँकेमध्ये जाऊन आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागली.
मित्रांनो, ह्या दोन बँकांखेरीज म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया तसेच पोस्टाच्या बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते आहे त्या व्यतिरिक्त ज्या महिलांचे बँक खाते हे Bank of Maharashtra, Bank of India, IDBI Bank, HDFC Bank, Canara Bank, Citi Bank, Axis Bank, IndusInd Bank, HSBC Bank, Union Bank of India, Central Bank of India, Yes Bank इत्यादी महत्त्वाच्या आणि प्रमुख बँकांमध्ये असेल त्या महिलांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आहे. मित्रांनो, एक प्रमुख गोष्टीकडे लक्ष द्या. एक महत्त्वाच्या गोष्टीची दक्षता घ्या की तुमचे बँक अकाउंट कोणत्याही बँकेत का नसो, फक्त त्या बँकेला किंवा त्या बँकेच्या ब्रांचला स्वतःचा स्वतंत्र असा IFSC code असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या बँकांना हा कोड नसेल त्या बँकांमध्ये आतापर्यंत योजनेचे हप्ते जमा होऊ शकलेले नाही आहे असा देखील डाटा पुढे आलेला आहे. अनेक महिलांनी अशी तक्रार केली होती की त्यांनी योजनेचा फॉर्म भरला आहे, योजनेचा त्यांचा फॉर्म अप्रूव्ह देखील झाला आहे, त्यांनी आवश्यक ती कागदपत्रे आतापर्यंत सादर केली, मात्र तरी देखील योजनेचा एकही हप्ता त्यांना मिळालेला नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये अशा महिलांचे नाव आहे, मात्र तरी देखील आतापर्यंत योजनेद्वारे एकही रुपयाचा लाभ अशा काही निवडक महिलांना मिळू शकलेला नाहीये. तेव्हा ह्यामागील कारण काय ते आता तुमचे स्पष्ट झाले असेल. तेव्हा मित्रांनो, ह्याबाबत तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँकेला स्वतंत्र असा IFSC code आहे की नाही ह्याची खात्री करून घ्या. मित्रांनो, आता आपण लगेचच जाणून घेऊया अन्नपूर्णा योजनेबाबतची महत्त्वाची अपडेट. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या महिलांना मागील वर्षी 3 गॅस सिलेंडरची सबसिडी मिळाली नव्हती, त्यांच्या बँक खात्यामध्ये 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नव्हते, त्या महिलांना देखील आता पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाल्यानंतरच हे पैसे त्यांना मिळायला सुरुवात होणार आहे. अनेक महिलांना आचारसंहिता लागू झाल्या कारणाने हे पैसे मागील वर्षी मिळाले नव्हते. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि सरकारचा प्रमुख भर हा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटपावर होता. त्यामुळे अन्नपूर्णा योजना काही काळाकरिता का नसो स्थगित करण्यात आली होती. ह्या योजनेकडे शासनाचे दुर्लक्षच झाले होते. मात्र यापुढे असे होणार नाही आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत देखील महिलांना लाभ मिळत राहणार अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आल्या आहेत. पण मित्रांनो, आता त्याकरिता काही प्रमुख अटींची पूर्तता या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना करावी लागणार आहे. ज्यातील प्रमुख अट आहे की महिलेच्या नावावरच गॅस सिलेंडरचे कनेक्शन असावे. महिलेने गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घेतलेली असावी. ह्याखेरीज महिलेचे नाव लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत असावे. तसेच लाडकी बहीण योजनेचा किमान एक तरी हप्ता महिलेला मिळाला असावा. मित्रांनो, ह्यानंतरची प्रमुख अपडेट म्हणजे ज्या महिलांना तिप्पट पैसे मिळणार आहे, तिप्पट हप्ता मिळणार आहे, त्या महिला कोणत्या ते देखील आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, अनेक अशा महिला आहेत ज्यांना काही कारणास्तव फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे अजूनही मिळाले नाहीयेत. हे 3000 रुपये ज्या महिलांना मिळाले नसतील त्या महिलांना आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच हे पैसे देखील मिळणार आहे. तेव्हा अशा महिलांना एकूण 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्रितरित्या मिळणार आहेत. ही एक प्रमुख अपडेट नुकतीच पुढे आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ह्या प्रकारची माहिती देताना म्हटले आहे की कोणत्याही महिलेचे थकीत पैसे आम्ही ठेवणार नाही. ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्यांना अगदी वेळेत त्यांचे थकीत पैसे मिळणार आहेत.
तर मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा अपडेट्स. अशाच प्रकारच्या शासकीय योजनांबद्दलच्या महत्त्वाच्या अपडेट्स वेळेत जाणून घेण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करून घ्या. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.